पुणे तेथे काय उणे ही म्हण आजवर चांगल्या अर्थाने वापरली जायची. आता मात्र अनेक अर्थाने ही म्हण पुण्यनगरीच्या अब्रूची लक्तरं वेशीवर टांगत असते. या अर्थानं सर्वात संवेदनशील आणि गौरवशाली पुण्यासाठी सर्वात लाजीरवाणा विषय म्हणजे पुण्याची बससेवा. अहो, बससेवा कसली, मृत्यूचं निमंत्रण घेऊन आलेली यमराजाची खास सफारीच म्हणा ना. सामान्य पुणेकरांना या बसशिवाय आधार नाही आणि या बससेवेला आता कोणाचाच आधार राहिलेला नाही. रस्त्या रस्त्यावर धावणाऱ्या नादुरुस्त बस, दरवाजात आपल्याच मृत्यूची वाट बघत लोंबकळत असलेले प्रवासी,
गर्दी खूप असती, गर्दी खूप असती आणि आम्हाला बसमध्ये चढायला जागा नाही भेटत, उभा राहूनच प्रवास करावा लागतो. कोणाची धक्काबुक्की लागती, कुठे इजा होती हात शरीराला, उन्हात थांबावं लागतं थांबावं लागतं व शरीराला आमच्या उन्हात थांबल्यामुळे त्रास होतो.
आणि त्याची जी इंटरव्हल्स आहेत ती दहा दहा पंधरा मिनिटांनी तरी बस मिळायला पाहिजे. तेवढी मिळत नाही, अर्धा अर्धा तास एक एक तास थांबायला लागतं. त्यामुळे त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती लवकर पाहिजे.
आता कसं सगळं ट्रॅफिक पण वाढलंय, त्याच्यामुळे गर्दी वाढली आहे, बसेस मिळायला प्रॉब्लेम येतो. बसेसची पण जास्त बसेसची गरज आहे.
का तर जागा पण भेटत नाही,
जागा तर नाहीच मिळत, स्टँडिंगनी जावं लागतं.
राहून जातात, लोंबकळून जातात आणि आम्हाला बस खूप लांबची आहे, राम मारणेवाडी, ती वेळेवर नाही. सकाळी आम्हाला जी साडेसहाला पाहिजे ती नाही.
ड्युटी न मिळाल्यामुळं आपल्या कुटुंबासमवेत उपाशी मरणारे पीएमपीचे कर्मचारी, स्पेअर पार्ट अभावी नादुरुस्त असलेलं पाचशे बसचं थडगं आणि निधी मिळूनही नव्या बस खरेदीसाठी कोणतंही पाऊल न उचलणारे निष्क्रिय अधिकारी यांच्यामुळं पुण्याच्या बससेवेला आता अखेरची घरघर लागली आहे. सामान्य पुणेकरांच्या हाताबाहेर गेलेले इंधनाचे भाव, प्रत्येक चौकात असणारा ट्रॅफिकचा प्रचंड त्रास आणि रिक्षावाल्यांची मनमानी यामुळं या बस सेवेवरच आता प्रत्येकजण अवलंबून आहे. किंबहुना पुण्यातली बौद्धिक संपदा, मनुष्यबळ, अर्थकारण आणि प्रगती यांना जपणारी, वाढवणारी ही शहराची एक वाहिनी आहे. चर्चा, आश्वासनं, घोषणा आणि बेगडी प्रकल्प यात गेली काही वर्षे पुणेकरांना गुरफटून टाकण्याचा प्रयत्न झाला. मात्र कोंबडं झाकलं म्हणून सूर्योदय थांबत नाही. लगेचच वस्तुस्थिती समोर आली आणि बी आर टी सारखा प्रकल्प पुणेकरांसाठी दिलासा नव्हे तर मृत्यूचा सापळा असल्याचं स्पष्ट झालं. आधीच वाहतुकीच्या ताणामुळे बेजार झालेले पुणेकर यामुळं मोठ्या संकटात सापडले. आमदार खासदार बदलतात, सरकारं बदलतात, पण पुणेकरांच्या दैनंदिन जीवनातल्या समस्या कधीच बदलत नाहीत. पुण्याशी आपुलकीचं नातं असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसनं मात्र आता ही बाब चांगलीच मनावर घेतली आहे. विशेषतः खासदार सुप्रिया सुळे आणि पीएमपीचे संचालक प्रशांत जगताप यांनी पुण्यातली बससेवा सुधारण्यासाठी आता मोठ्या निर्धारानं पावलं उचलायला सुरुवात केली आहे. प्रशांत जगताप यांनी नुकतीच खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याशी या प्रश्नावर प्रदीर्घ चर्चा केली.
मी
सुप्रियाताई सुळे इथे आलेल्या होत्या, ज्या आमच्या पक्षाच्या नेत्या आहेत आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आहेत. त्या पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्ह्यात जिथे जिथे पीएमपीएलची सेवा जाते तिथल्या नागरिकांच्या समस्या घेऊन इथे आल्या होत्या. पीएमपीएलची सर्व्हिस ही आणखी चांगली व्हावी, बंद पडणाऱ्या बसेसचं प्रमाण कमी व्हावं ही त्यांची मागणी होती. पीएमपीएलला काय त्रास होतो किंवा पीएमपीएलला कुठून जास्तीची जादाची मदत मिळेल, ती आम्ही कशा पद्धतीने देऊ शकतो हे मत जाणण्याकरता त्या इथे आल्या होत्या. अधिकाऱ्यांच्या आमच्या बैठकीमध्ये ती चर्चा झालेली आहे आणि येणाऱ्या सोमवारी माननीय कमिशनरांबरोबर त्यांनी मिटिंगचा आयोजित केलेली आहे. पुणे महानगरपालिकेत सकाळी दहा वाजता मिटिंग आयोजित केलेली आहे. निश्चित त्याच्यातून बरेचसे प्रश्न सुटतील असा मला विश्वास आहे.
या चर्चेतनं अनेक पर्याय समोर आले आणि काही कठोर भूमिका घेण्याचंही निश्चित करण्यात आलं. मुख्य म्हणजे अधिकाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे जर नवीन बस खरेदीसाठी आलेला निधी परत गेला तर संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची अतिशय अभिनंदनीय भूमिका प्रशांत जगताप यांनी घेतली.
या ठिकाणी आम्ही गेल्या चार पाच महिन्यापासून सारखा पाठपुरावा करतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की पुढील दहा दिवसात निर्णय होईल, पुढील पंधरा दिवसात निर्णय होईल. मी त्यांना आता अल्टिमेटम देतोय, त्यांनी पुढच्या वीस दिवसामध्ये ही प्रोसेस पूर्ण करावी.
कुणाला कुणाला
जोशी असतील, त्यांच्याबरोबरचे श्री आष्टीकर असतील, ह्या सर्व अधिकाऱ्यांनी फास्टली हा निर्णय घ्यावा.
पद पदवी काय तुझी?
आमचे जोशी हे I S officer आहेत, पीएमपीएलचे चेअरमन आहेत आणि श्री आष्टीकर हे इथले जॉईंट एम डी आहेत. यांनी फास्टली हा निर्णय घ्यावा, अन्यथा मी इथल्या प्रशासनाच्या विरोधात, मला इथे माझा कोणावर व्यक्तीवर दोष म्हणजे रोष असण्याचं काही कारण नाही, पण मी पुणेकरांचा प्रतिनिधी आहे. त्याच्यामुळे हे जर ह्या हे पैसे जर पीएमपीएलचे बुडाले, हे जर दोन्ही महानगरपालिकेचे पैसे केंद्र सरकारकडे परत गेले आणि पुणेकरांना जर ह्या गाड्या मिळू शकल्या नाही तर निश्चित जे जे दोषी असेल त्या दोषींवर कारवाई करण्याकरता मी स्वतः मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेईल आणि न्यायालयाला हे दाखवून देईल की कोणाच्या किती गलथान कारभारामुळे हा निधी परत गेलाय आणि पुणेकरांचं नुकसान झाले. आणि निश्चित उद्या त्याच्यामध्ये जे जे दोषी असेल त्यांच्यावर कारवाई करण्याचं माझी मागणी निश्चित आहे.
पीएमपीएमएलची सध्याची अवस्था अतिशय बिकट आहे. पाचशे बसेस स्पेअर पार्ट नसल्यामुळं बंद आहेत. सुधारित वेतनाच्या फरकापोटी सुमारे दोनशे ऐंशी कोटी रुपयांचं देणं प्रलंबित आहे. सेवानिवृत्त सेवकांना ग्रॅज्युटी आणि शिल्लक रजेपोटी बारा ते तेरा कोटी रुपये द्यावे लागतील. दर महिना पगार करण्यासाठीही सध्या रक्कम नसते.
पाचशे बसेस स्पेअर पार्ट नसल्यामुळे बंद आहेत आणि कामगारांचे पगार देण्यावेळेस दर महिन्याला आम्हाला ओव्हरड्राफ्ट काढावा लागतो बँकेतून. ही म्हणजे अशी परिस्थिती झाली. जे लोक रिटायर झाले त्यांना पगार पगार तर बंद होतो रिटायर झाल्यानंतर, त्यांना रजेचे प्रकार रजेचे प्रकार ग्रॅज्युटी हे काहीच मिळत नाही.
तुमचा सगळ्यांचा पगार उशीर आला यावेळी?
हो, सगळ्यांचा उशीर झाला आणि पगार देण्यासाठी ओडी काढावा लागतो, ओव्हरड्राफ्ट घ्यावा लागतो. म्हणजे पीएमपीएल स्वतःच्या ह्याच्यातून आमचा पगार सुद्धा करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज जे लोक रिटायर झाले त्यांचे बारा ते तेरा कोटी रुपये देणं आहे, आज ही लोकांना संसार कसा चालवणार आहे? आज यांचा पगारच नाहीये. रजा त्या ग्रॅज्युटी प्रॉव्हिडंट फंडात त्या पैशावर त्यांचा संसार चालू. पण पीएमपीची ही आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे, त्यामुळे ते त्यांचा पगार सुद्धा करू शकत नाही.
वास्तविक पीएमपीएमएल ही कंपनी नफा कमावण्यासाठी स्थापन झालेली नाही. नागरिकांना सेवा पुरवणे हाच मुख्य हेतू आहे. या कंपनीची तूट भरून काढण्यासाठी दोन्ही महापालिकांनी आपल्या अंदाजपत्रकात पुरेशी तरतूद करावी असा आदेश महाराष्ट्र शासनानं दिलाय. मात्र तोटा सहन करून बस सेवा देण्याची जबाबदारी शासनाची, दोन्ही महानगरपालिकेची का कामगारांची, हाच प्रश्न सध्या निर्माण झालाय. यावर वेळीच तोडगा काढला नाही तर या कंपनीच्या अकरा हजार कामगारांचे संसार उद्ध्वस्त होतील. याचसाठी पीएमपीएमएल राष्ट्रवादी महाराष्ट्र जनरल कामगार युनियननं आता आक्रमक पवित्रा घेतलाय. याबाबत लवकरात लवकर तोडगा काढला नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल असा इशारा या संघटनेने दिलाय.
नऊ नर पहाटेपर्यंत आमची बस चालू असते, जास्त पब्लिक नसतं ना. आम्हाला इन्कम करण्यासाठी आम्ही आज सेवा देत नाही ना. आज लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही बस सेवा पुरवतोय. मग ही बस सेवा पुरवायची जबाबदारी आमची आहे का? हा जो लॉस होतो तो आम्ही का सहन करायचा लॉस? हा लॉस होतो म्हणून आमचे पगार वेळेवर होत नाही, आमच्या बसेस बंद आहेत. आणि आमच्या आमच्या कसं आता शाळा चालू झाली, लोकांना शाळेची फी, पुस्तकं वगैरे ह्याच्यात सुद्धा आम्हाला आज अडीअडचणी आहेत. या ह्याच्याकडे लक्ष कोण देणार? आज मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतलेली नाही आजपर्यंत. आणि त्यांना मी ह्या पत्र त्या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे, जर तुम्ही याची दखल घेतली नाही तर आम्हाला नागरिकांसह रस्त्यावर उतरावं लागेल आणि आंदोलन करावं लागेल, त्याशिवाय मार्ग निघणार नाही. नाही तर ही संस्था बंद पडल्यानंतर तर तुम्ही उपाययोजना करणार असेल त्याचा उपयोग नाही. आत्ताच तुम्हाला ही वेळ आहे की काही ही संस्था सुधारण्यासाठी किंवा जो लॉस येतो अख्ख्या देशामध्ये कोणतीच ट्रान्सपोर्ट जी संस्था आहे ती फायद्यात चालत नाही, लॉसमध्ये चालवली जाते.
वास्तविक ही संघटना ज्या राजकीय विचाराला, पक्षाला मानते त्यांचंच सरकार राज्यात आहे. दोन्ही महापालिकाही त्यांच्याच ताब्यात आहेत. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शशिकांत शिंदे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्ती आहेत. कार्याध्यक्ष अनिल भोसले, अध्यक्ष किरण थेऊरकर, सहकार्याध्यक्ष प्रसाद शेट्टी, सरचिटणीस सुनील नलावडे यांच्यासारखे अतिशय कार्यक्षम पदाधिकारी या संघटनेची एक मजबूत फळी समजली जाते. त्यामुळं हा प्रश्न सोडवण्याची धमक फक्त आणि फक्त याच संघटनेत आहे असं बोललं जातं. या संघटनेच्या पुढाकारानं अखेरच्या घटका मोजणाऱ्या पीएमपीएमएलला नवी उभारी मिळणार आहे. आपल्याच पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्यावर सरकारला निश्चित जाग येईल अशी आशा आहे. संघटनेनं एकवटलेली संपूर्ण शक्ती आणि वरिष्ठ पातळीवर घेण्यात आलेली गंभीर दखल यामुळं अखेरची घरघर लागलेली पीएमपीएमएलची सेवा सुरळीत चालू होईल आणि पुण्याला पुन्हा गतवैभव प्राप्त होईल अशी जोरदार चर्चा आहे. कॅमेरामन मल्हारी महापुरेसह video journalist Shehnaz Mulani, live Puneri.